नमस्कार, मी सुदर्शन रघुनाथ पाटील. आत्ताच psi 2022चा जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये माझं psi पदी सिलेक्शन झालेलं आहे आणि मी याआधी रायगडमध्ये तलाठी म्हणून कार्यरत आहे. त्याच्यामध्ये तलाठी भरती जी 2023ला झाली होती त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं. माझ्या प्रवासाची सुरुवात ही मी शालेय जीवनापासून करेन असं मला सांगावंसं वाटतं, कारण का कुठल्याही विद्यार्थ्याची जी जडणघडणीची सुरुवात आहे आणि आयुष्याला वळण देण्याची जे कालावधी आहे त्याची सुरुवात ही आपली शाळेपासूनच होते. आणि माझं प्राथमिक शिक्षण जे पहिली ते सातवीचं जे झालेलं आहे ते जिल्हा परिषद शाळा कोनवडे, विद्यामंदिर कोनवडे या ठिकाणी झालेलं आहे. आणि या प्रवासामध्ये जर मला कुणाचं आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं आणि माझ्या या कालखंडात किंवा माझ्या आयुष्याच्या सुरुवातीत जे सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्युशन असं वाटतं की इथून मला अभ्यासाची सुरुवात झाली, इथून मला अभ्यासाचं आवड निर्माण झाली, तर त्यामध्ये जयश्री पाटील मॅडम, ज्यांना म्हणजे गाव सगळं मोरे मॅडम या नावाने ओळखतं, आणि जरा पाटील गुरुजी, जयसिंग पाटील गुरुजी हे जे आहेत यांची नाव आवर्जून घ्यावं असं वाटतं की अभ्यासाला बस, अभ्यास कर, हे जो एक विचार आला किंवा करण्याची जी मानसिकता आली ही तिथून कुठून तरी आली. तेव्हा त्यांनी मारून मुटकून बसवलं, करायला लावलं, कुठेतरी वाईट वाटायचं, पण आज त्या गोष्टीकडे जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा त्या गोष्टी केल्या म्हणून आज इथपर्यंत पोचलो हे असं जाणवतं. एक कुंभाराला चिखलाचा गोळा द्यावा आणि त्यांना त्याच्यातून एक सुंदर मूर्ती घडवावी अशा प्रकारचे जे संस्कार झाले ते या दोन लोकांच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये घडलेले आहे. चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप यामध्ये त्यांनी जे काही आमच्याकडून करून घेतले अभ्यास या गोष्टीमध्ये, आणि त्याचबरोबर फक्त अभ्यास नाही तर एक चांगला व्यक्ती, नागरिक, एक अधिकारीची जे पेरणी झाली माझ्या आयुष्यात ती या कालखंडात झाली असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर माझं आठवी ते दहावीचं शिक्षण हे सुद्धा मराठी शाळे माध्यमातूनच गारगोटी हायस्कूल गारगोटी या ठिकाणी झालेलं आहे. RY Desai sir जे आम्हाला इंग्लिशला होते आणि राम गवाणकर सर हे जे दोन शिक्षक होते की अभ्यास आणि एक चांगला नागरिक यांचं एक सुंदर समीकरण म्हणजे हे दोन शिक्षक असे म्हणायला हरकत नाही. तू कितीही अभ्यास कर, पण जर तू एक चांगला नागरिक म्हणून समाजात वावरू शकत नसशील तर तुझा अभ्यास, तुझं यश हे एक शून्य म्हणायला शून्यच या किमतीपर्यंत जाऊन पोहोचेल. कारण एक उत्तम अधिकारी तेव्हाच घडू शकतो जेव्हा बुद्धिमत्ता आणि एक वैचारिक चांगली पातळी ह्या दोन गोष्टी जर त्याच्या अंगी बनल्या तरच तो एक समाजासाठी चांगला आदर्श किंवा चांगला नागरिक म्हणून समाजाचा सेवक बनून काम करू शकतो. हा विचार जर कुठून आला तर तो या कालखंडामध्ये आला. आठवी ते दहावी यामध्ये या दोन शिक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीने माझ्यावरती संस्कार करले असे म्हणायला मला आवडेल. आणि एक या माध्यमातून एक सांगू शकतो की इंग्लिशमधून शिकलो, सेमी इंग्लिशमधून शिकलो, कॉन्व्हेंटमध्ये शिकलो किंवा एक प्रायव्हेटमध्ये भरगच्च फी दिली आणि मग शिकलो तरच आपण पुढे कुठेतरी आयुष्यात चांगलं काहीतरी करू शकतो. इंग्लिशमध्ये यायलाच पाहिजे, मॅथ्स इंग्लिशमध्ये असायला पाहिजे, ही जी कुठंतरी आहे ते हे मला वाटतं की असं कुठं नाही आहे काही. तुम्ही प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदमध्ये करून, हायस्कूलसुद्धा साध्या शाळेमध्ये मराठी माध्यमातून करून पुढे चांगलं काहीतरी आपल्या आयुष्यात घडवू शकता, हे कुठंतरी बरोबर आहे. फक्त इंग्लिश माध्यमचीच मुलं पुढं जाऊ शकतात आणि मराठी माध्यममधून शिकला म्हणून तो मागे पडेल असं कुठेही काही नाही आहे. हे सगळं आपल्या मनात आहे किंवा हा एक न्यूनगंड प्रकार म्हणू शकता. तुम्ही तुमचं माध्यम कोणतं आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काय शिकता आणि कसं शिकता आणि कितपत तुमची कपॅसिटी पुढे बिल्ड करू शकता याच्यावरती सगळं अवलंबून आहे. त्यानंतरचं माझं 11-12वीचं शिक्षण जे आहे ते महाराणी राधाबाई MR प्रशाला गडहिंग्लज इथं झालेलं आहे. आयुष्यात पहिल्यांदा तेव्हा इंग्लिशला जास्त एक्सपोज झालो, असं की सगळंच सब्जेक्ट इंग्लिशमध्ये, तर खूप थोडा कुठंतरी न्यूनगंड मनात यायला चालू होता की आपल्याला हे जमेल की नाही किंवा आपल्याकडून हे होईल की नाही. पण जसा जसा वेळ गेला तसा तसा त्या गोष्टी आपोआपच आत्मसात व्हायला लागल्या आणि सायन्स नंतर मी BTech करण्याचा हा निर्णय, या निर्णयामध्ये माझ्यापेक्षा जास्त घरच्यांचा इन्फ्लुएन्स होता. काकांची मुलं वगैरे आहेत, ते ऑलरेडी इंजिनिअरिंग केलेले आहेत, चांगल्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. तर त्यांचं होतं की BTech केलं तर एक भविष्याचा पुढचा मार्ग सुकर होऊन जाईल आणि कोणत्या गोष्टीची काळजी जास्त करण्याची नाही, नोकरीची शाश्वती लगेच भेटून जाईल. त्याच्या BTech IT field चांगला आहे आणि माझे मार्क्स चांगले असल्यामुळे तिथं घेण्याचा निर्णय हा जास्त करून त्यांचा होता. माझा असं की डिसिजन त्याच्यावरती खूप काही जास्त नव्हता, पण घरचे आपल्याबद्दल विचार करतायत तर तो चांगला आणि आपल्या भविष्यासाठी व्यवस्थितच असेल हा विचार करून मी BTech ITला सुरुवात केली होती. मन थोडा वेळ सुरुवातीला जसं दिवस जात होते तसं एक चांगल्या प्रकारे काम चालू होतं, अभ्यास आणि ह्या गोष्टी. पण काळाच्या ओघात एक गोष्टीची जाणीव होत होती की तो एक कम्प्युटर आणि मी हे समीकरण जास्त काय टिकेल असं मला काय वाटत नाही आहे. आणि रोज रोज एक तेच वेगळ्या प्रकारचं एक निर्जीव कामासारखं असं म्हणेन मी की ते करणं आपण आयुष्यभर करू शकतो याच्यात शंका यायला लागली की हे कम्प्युटरचं कोडिंग आणि मी ही जास्त वेळ चालणार नाही आहे आपल्याला काही, आणि आपलं मन याच्यात रमणार नाही. आपण कुठेतरी एक चाकरीबद्ध जीवन तेवढंच जगू आणि याच्यातून फक्त एक वैयक्तिक स्वतःचंच की मी आणि माझे घर याच्या पलीकडे जाण्यासाठी काही नाही आहे. तर आपण एक लोकांच्या मध्ये जाऊन थोडंफार काम करू शकतो की एक लोकांचा टच की लोकांसोबत बोलणं, ह्या गोष्टींची कुठेतरी उणीव त्या फील्डमध्ये, कॉर्पोरेट फील्डमध्ये होती. ही जाणीव थर्ड इयर लास्ट इयरपर्यंत येत गेली. आणि थोडा विचार करायला कोरोनाचा काळ जो सगळ्या ज्यावेळी लोक घरात होते, तो एक विचार करण्याचा काळ मला भेटला की आपण पुढं काय करायचं आहे, त्याच्यातून पुढं जायचं की एक वेगळा मार्ग निवडायचा. तर विचार करून आणि सगळ्यांशी असं थोडंफार बोलून की करू का, की जमेल का, म्हणजे मी याच्यात पुढे करिअर केले तर तुम्हाला चालेल का, मला आवड आहे त्या गोष्टीची, असा विचार झाल्यानंतर MPSCमध्ये आपण जायचं आणि एक चांगला अधिकारी बनण्याचा विचार करायचा, असा विचार आला आणि मी या फील्डकडे वळण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत माझं BTech IT हे कंप्लीट झालं होतं. मी कोणतीही ड्राईव्ह वगैरे, कॅम्पस ड्राईव्ह वगैरे काही दिलेली नव्हती. आणि मग कंप्लीट झाल्यानंतर ऑगस्ट 2021, तो दिवस अजूनही आठवतं, पुराची परिस्थिती होती आणि पूर ओसरल्यानंतर आम्ही पुण्याला जाऊन अभ्यास करूया असं ठरवलं. मी, माझा गावातील अजून एक मित्र आणि एक दोन चार मित्र जे होतो की MPSC, मग आम्ही नॉर्मल प्लेन MPSC आणि काही जण टेक्निकल MPSC करणारे आमचे मित्र, आम्ही सगळे सोबत पुण्याला गेलो आणि तिथं थांबून अभ्यास करण्याचा निर्णय घेतला होता. सुरुवातीला अभ्यास करताना योग्य मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. आलोय आपण, पण एक योग्य मार्गदर्शन असेल तर कमी काळात यश पण मिळू शकतं आणि कुठंतरी आपलं दिशा चुकली अभ्यासाची तर त्याची खूप वर्ष निघून जाऊ शकतात हातातून, जी उमेदीची आयुष्यातली चांगली वर्ष आहेत ती कुठेतरी निघून जाऊ शकतात. त्यामुळे एक योग्य मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. आणि या बाबतीत मी एक व्यक्तीचं नाव घेऊ शकतो, ज्ञानेश्वर पाटील. मुंबईमध्ये त्यांचं 2020 की 21 एक्झॅक्ट आठवत नाही आहे, पण assistant commissioner state tax ACST म्हणून ते मुंबईमध्ये कार्यरत आहे. 1-2 वर्ष झाली त्यांना. तर ते आमचे गावातलेच आहेत. तर त्याचं मार्गदर्शन खूप मोलाचं ठरलं ना. आमच्यात जास्त असं एज गॅप असलेलं एक मैत्रीपूर्ण नातं आणि त्यात त्यांनी प्रत्येक गोष्ट की हे केल्यानं इथपर्यंत सॉल्व्ह होतं, हे केल्यानंतर हा होतो, तर एखादं पुस्तक वापरायचं आहे, कोणतं वापरायचं आहे, कसं वाचायचं, का वाचायचं, त्याच्यातून घ्यायचं काय आहे, त्याच्यात कोणत्या ओळीला टीक असली पाहिजे, की कोणती गोष्ट आपल्याला पेपरच्या आधी जाऊन वाचायची आहे, कोणती गोष्ट पेपरच्या आधी महिनाभर वाचायची आहे, कोणती गोष्ट रेग्युलरली पाठ करायची आहे, किंवा कोणती गोष्ट समजून घ्यायची आहे आणि पुढे जायचं आहे. आणि जर एखाद्या गोष्ट जास्त वेटेज देत नाही तर ते सोडायचं काय आहे, काय करायचं नाही आहे, हे सुद्धा तितक्याच महत्त्वाने सांगणारा व्यक्ती म्हणजे तो ज्ञानेश्वर पाटील होता. त्याच्यामुळे जास्त अभ्यास करण्यापेक्षा स्मार्ट वर्क, की एक खूप सारा फापड पसारा घेतला आणि वाचत बसलेला आहे असं न होता एक स्मार्ट वर्क करण्याचं प्रेरणा जी भेटली ती तिथून भेटली. आणि एक यशस्वी विद्यार्थी होता, ओळखी जास्त होते, एक चांगला बॉन्ड होता, त्याच्यामुळं अभ्यासाला मदत झाली. आणि या प्रवासात असं होतं की MPSCचा प्रवास म्हणजे कधी चढ कधी उतार. 2021ला अभ्यास केला, स्टार्ट झाला.
21ला ऑगस्टला चालू केले होते. ऑक्टोबर, नोव्हेंबर, I think डिसेंबरच्या पिरियडमध्ये पेपर आला होता पहिला अटेम्प्ट. तेव्हा सुरुवातीला 6 अटेम्प्ट असतात असं वाली परिस्थिती होती. तर ठीक आहे म्हणलं, असू दे, एक अनुभव राहील म्हणून आम्ही पेपर दिला होता. प्रिपरेशन वगैरे जास्त काही नव्हतं त्याच्यामध्ये, असं एस्पेशली असं खूप जास्त यश काही आलं नव्हतं, पण परिपूर्ण एक अभ्यास, एक 6-7 महिने खूप चांगला अभ्यास केला आहे. आणि त्याच्यानंतरचा हा 2022चा अटेम्प्ट दुसरा होता, हा आम्ही दिला होता. त्याच्यामध्ये माझे मार्क्स आले आणि माझं PSI याच्यामध्ये कट ऑफ क्लिअर झाला. आणि त्याच वर्षी राज्यसेवेसाठी सुद्धा माझी प्रिलिम्स निघाली होती आणि मेन्सच्या पेपरसाठी अपिअरन्स आला होता. परत अशी परिस्थिती निर्माण झाली की डिसेंबरमध्ये PSIचा पेपर आणि जानेवारीमध्ये राज्यसेवेचा पेपर, तर कुठंतरी दोन दगडावरती पाय ठेवायला MPSCमध्ये पाय घसरतो अशातली परिस्थिती होते. त्यामुळे काहीतरी एक निवडायची वेळ आली होती. मग असं सांगायला हे होईल की MPSCचा राज्यसेवेचा अभ्यास तितकासा पूर्ण झाला नव्हता असं जाणीव होती, पण PSIचा अभ्यास कव्हर झालेला आहे. तर आपण हा मार्ग निवडू आणि इथून पुढे जाऊ. कारण का MPSCत हे पण महत्त्वाचं आहे की तुमचं जर 2-3 ठिकाणी सिलेक्शन होत आहे, 2-3 ठिकाणी मेन्स येत आहे, तर त्यातलं करायचं काय आणि कधी करायचं, कोणत्या वेळी करायचं, हा निर्णयसुद्धा तितकाच महत्त्वाचा होता. तर मला वाटतं की त्या दिवशी मी निर्णय घेतला की आपल्याला प्रशासनात जायचं आहे, एक अधिकारी म्हणून काम करायचं आहे आणि वर्दी कुठंतरी आकर्षणाचा भाग होता आणि एक जनतेप्रती जनतेशी फर्स्ट टाइम कॉन्टॅक्ट होणारा पोलीस डिपार्टमेंटमधला पहिला अधिकारी म्हणजे PSI. तब्येत वगैरे चांगली होती, त्याच्यामुळं एक वाटलं की हां, पण हे फील्ड आपण नक्की पुढं नेऊ शकतो, आपलं याच्यात चांगलं करिअर होऊ शकतं, लोकांच्यापर्यंत आपण चांगला रीच होऊ शकतो आणि कामाचा एक मोठा आवाका आपल्या येऊ शकतो. त्या दृष्टीनं हा विचार केला की आपण PSIच निवडूया. आणि मी राज्यसेवेला थोडासा सेकंड प्रिफरन्स देऊन PSIला फर्स्ट प्रिफरन्स दिला. पण परिस्थिती अशी झाली की पेपरच्या आधी काही दिवस पेपर पुढे गेले. परत मग राज्यसेवेचा पेपर दिला, त्याच्यानंतर प्रिलिम्स झाल्या 2023च्या, आणि त्यामध्ये अपयश तर आलं होतं. यशासोबत माणसाने अपयशही मेन्शन करावं, कारण पुढच्यांना दिसताना यश दिसते, त्याच्या मागचे अपयश पण कळले पाहिजेत. तर 2023च्या प्रिलिम्समध्ये मला अपयश आले होते, पण माझ्याकडे 2022ची मेन्स होती PSIची. तर पुन्हा जोमाने की बाबा नाही, ते नाही आहे प्रिलिम्स, माझ्याकडे मेन्स आहे, तर मी पुन्हा जोमाने अभ्यास करणार आणि याच मेन्समध्ये मी पुढे जाणार. तर मी 2022ची जी मेन्स आली होती 2023 ऑक्टोबरमध्ये झाली होती, त्याच्यामध्ये माझे पेपर्स झाले आणि त्यामध्ये स्कोअर चांगला आला होता माझा. दोन्ही पेपरला 75-75 म्हणजे 150 आणि टोटल मिळून 300 स्कोअर असा स्कोअर आला. हा खूप चांगला स्कोअर झालेला पहिला. मग वेळ आली होती ती ग्राउंडच्या प्रॅक्टिसची. आता याच्या आधी फक्त जिम वगैरे केली होती, पण रनिंग एस्पेशली असं काही केलं नव्हतं. खूप वेळा असं रनिंगला भरतीचे विद्यार्थी जाताना पाहिलं होतं, असं वाटायचं काय आहे रनिंग ही, काय हे ग्राउंड आहे, असं तर जायचं आहे, असंच तर पळायचं आहे आणि पुढं जायचं आहे. पण जेव्हा मी ग्राउंडवर ज्या दिवशी पाय ठेवला, SN sports अकॅडमीमध्ये मी हे केलं होतं, ज्या दिवशी मी ग्राउंडवर पाय ठेवला त्या दिवशी पहिला राऊंड मारताना एक 1000 किलोमीटरचा समजून आला की हे जे आहे ते खूप वेगळं आहे. लायब्ररीत बसून एका खुर्चीत आपण अभ्यास केला आजपर्यंत, इथून पुढेचा मागचा बॅकग्राऊंड आपला अभ्यासाचा लागला होता. फिजिकलमध्ये अपिअरन्स होण्याचा पहिली वेळ होती माझी. त्या दिवशी जाणवलं की जो भरतीला 1600 मारतो त्याला खूप मोठं काळीज लागतं. 800 मीटरचे दोन म्हणजे 400 400चे दोन ट्रॅक, 800 मीटर आमचं ग्राउंड असतं रनिंगसाठीचं. तर ते दोन मारताना छाती वरपर्यंत फुगून जायची ना श्वासला घेताना, तर तेव्हा जाणवलं की याच्या दुप्पट ती पोरं पळत आहेत आपल्यापेक्षा चांगल्या टाईममध्ये, तर त्यांचं डेडिकेशन किती आहे आणि किती एका इंटेन्शननं ते हे करतायत ग्राउंड एवढ्या सगळ्या क्राऊडमध्ये. तर खरोखर त्यांना सल्यूट आहे की त्यांनी इतकं मोठ्या प्रमाणामध्ये एवढी स्पर्धा असताना सुद्धा ते इथं करतायत. कारण का 800चा ट्रॅक मारताना आम्हाला जी व्हायची दमछाक, ती 1600ला ती मारणारी दुप्पट ग्राउंड करणारी मुलं, तर एक कुठेतरी त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो मला की ते एवढं करतात. तर ग्राउंड माझ्यासाठी एक ऑब्स्टॅकल टाईपमध्ये होतं की केलेलं नाही आहे. पण SN sports academy जी पुण्यामध्ये आहे सचिन शेगार सरांची, तर त्यांची एक खंबीर साथ मला लाभली. त्यांनी हर एक प्रकारे की तुमचं ग्राउंड जर मॉर्निंगला झालं तर ठीक आहे, तर मॉर्निंग करू, उन्हाळ्यात जर झालं आणि एकदम कडक उन्हात झालं आणि दुपारी झालं तर काय करणार, तर दुपारी प्रॅक्टिस करू. अशा प्रकारचं त्यांनी एक प्रॅक्टिस करून घेतली. म्हणून मला असं वाटतं की मी आज PSI पदापर्यंत पोहोचलो. इच्छाशक्ती कष्ट होते माझे, पण पोहोचलो तर त्याच्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे मला, की त्यांनी ते एक माझा भाऊ किंवा माझा मुलगा, यंग आहेत सर, माझा भाऊ किंवा माझा जवळचा व्यक्ती ती करतोय या प्रकारे त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं. स्वतःसाठी स्वतःचा एक वेळ घालवून बाहेर काढून त्यांनी माझ्यासाठी पर्सनली ट्रेनिंगसाठी वेळ दिला आणि मग माझा एक फिजिकलचा जो बॅरियर होता तो मला क्रॉस करता आला होता. मग जेव्हा मी ऑक्टोबर 2022-23मध्ये मेन्स देत होतो तेव्हा तलाठीचा पेपर आला होता. MPSCचा अभ्यास करताना कुठंतरी बाबा एक आपली वेळ निघून जाईल, जास्त वेळ होईल, आपलं ध्येय सोडायचं नाही आहे, पण एक थोडं का असे ना की आपण एका शेतकरी कुटुंबातून आलेलो आहोत आणि जर याच्या स्पर्धेच्या जगात थोडासा वेळ लागला तर कुठंतरी आर्थिकची चणचण भासू नये किंवा आपलं मन रिलॅक्स राहतावं अभ्यासासाठी म्हणून एक बॅकअप असावा, यासाठी मी तलाठीचा पेपर दिला होता आणि याच्यामध्ये सुद्धा मला यश आलं होतं आणि त्याचा निकाल बरोबर मार्च फेब्रुवारीच्या दरम्यान आले होते आणि त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. मग परत आलं होतं की इंटरव्ह्यूच्या दरम्यानमध्ये की असं व्हायला नको की इंटरव्ह्यूचा अभ्यास झाला नाही आणि तलाठीचं मधीच आलं, तर ते असं झालं की तलाठीचं माझं जॉईनिंग पण खूप वेळाने आलं आणि मी इंटरव्ह्यूचा प्रिपरेशन चांगलं केलं. इंटरव्ह्यूमध्ये मला 28 स्कोर आला होता, हा चांगला एक स्कोरपैकी एक आहे. तर या प्रवासात एक सांगायची जाणीव आहे की तुम्ही सोबत जर एका चांगल्या ग्रुपमध्ये असाल तर हा MPSCचा प्रवास, स्पर्धा परीक्षेचा प्रवास एक सुखदायक, आनंद देणारी एक जर्नी होऊन जाते. कारण का माझे मित्र, माझा मित्रपरिवार सोबत असणारे सगळे एकदम प्रोत्साहन देणारे, अभ्यास करणारे. कॉम्पिटिशन हे नेहमी आमच्या आमच्यातच राहिलं, कारण का आम्ही मित्र होतो, पेपर देणारे पण सोबत, आम्ही एकमेकांचंच कॉम्पिटिशन होतो. पण कधीही कुणाच्या मनात ही नव्हती की तिरस्काराची भावना की हा झालाय, माझं नाही झालं. त्यांना माझं झालं नाही याचं दुःख होतं की माझं झालं नाही, पण सगळ्यात जास्त आनंद होता की माझ्या मित्राचं झालंय आणि आपण कोण कमी पडलो तर आपण याच्यापेक्षा जास्त काहीतरी चांगलं मिळवायला पाहिजे. हे आमचं एक हेल्दी कॉम्पिटिशन पहिल्यापासून शेवटपर्यंत कायमच राहिलं होतं. त्यामुळं एक मित्रांच्यामध्ये हेल्दी कॉम्पिटिशनचा फायदा हा होतो की एक दुसऱ्याला मित्र ओढून पुढे नेतो, आपल्यासोबत नेतो, आपल्या पुढे जाण्याची प्रेरणा देतो. माझे मित्र आज PWDमध्ये, महसूल विभागामध्ये किंवा टेक्निकल फील्डमध्ये आणि याच ह्याच्यामध्ये प्रशासनामध्ये कार्यरत आहे. तर एक हेल्दी कॉम्पिटिशनचा फायदा खूप जास्त होतो MPSCच्या प्रवासामध्ये, हे मी बोलू इच्छित आहे. जर माझ्या प्रवासामध्ये मी फक्त अभ्यास करण्याचं काम केलं किंवा ग्राउंडला जाण्याचं काम केलं, कष्ट हे माझ्या आई वडिलांचे, काकाकूंचे आहेत. कारण का त्यांची एक प्रबळ इच्छा होती की आमच्या घरातला व्यक्ती हा अधिकारी होणार, समाजामध्ये एक वावरणार, समाजातील लोकांशी निगडीत असं काम करणार. म्हणजे काकाकू शिक्षक आहेत, तर ते याच्या आधीमध्ये सरकारी नोकरीमध्ये होते, तर त्यांच्यात होतं की एक वरच्या पदावरती कामाचा आवाका मोठा असणाऱ्या पदावरती आपल्या घरातलं कोणतरी काम करावं आणि मी अधिकारी व्हावं, ही माझ्या वडिलांनी खूप वर्षापासून बाळगलेली इच्छा होती. तर ते आज त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे, त्यांच्या कष्टाचं किंवा काही मोटिवेशन जी आपल्या गावाकडच्या मुलांना मोटिवेशनची गरज नाही, आपल्या आईवडिलांच्याकडे पाहावं, मोटिवेशन हे आपोआप मिळून जातं. कुठलंही भाषण ऐकावं आणि मग मोटिवेशन मिळावं किंवा मी सांगावं मग मोटिवेशन मिळावं. आपले आई वडील शेतात जाऊन सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 5 वाजेपर्यंत शेतात काम करतात, संध्याकाळी येऊन धारा काढतात. मोटिवेशन आहे हे आपल्यासाठी, हे कुणीही विसरू नये. खूप मोठी मोटिवेशन आहे की त्या एका फील्डमधून बाहेर पडून एक घराला पुढं कुठेतरी नेण्याचा मार्ग आपण एक घरात दाखवू शकतो. ही त्याची प्रेरणा आहे की आपल्या आई वडिलांच्या हातातील इंग वडतोडायचा इंगा जर माणसाचा उतरवायचा, काढून टाकायचा असेल तर आपल्याला अभ्यास केला पाहिजे, आपल्याला वेळ घालवला पाहिजे, आपला मार्ग चुकला नाही पाहिजे, आपलं ध्येय फिक्स असलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल असली पाहिजे. ही जाणीवच आहे जी आपल्यासाठी मोटिवेशन आहे. मी जर पुढच्या करणाऱ्या अभ्यास करणाऱ्या, फक्त MPSCच असं नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना जर बोलायचं झालं तर एक थोड्या गोष्टी मेन्शन करण्याची इच्छा आहे की हा सांगतोय, तो सांगतोय, त्यानं केलं म्हणून नाही. माझी काय इच्छा आहे की मला हे करायचं आहे का, मिळाल्यानंतर मी हे करू शकतो का, हे जे जर तुम्हाला उत्तर जर हो असेल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये या. आणि हे खरोखर खूप चांगलं क्षेत्र आहे जिथं तुम्ही समाजाशी एक चांगलं नातं निर्माण करून ते समाजामध्ये जाऊन आपल्यासारख्याच लोकांच्या समस्या सोडवणार आहात. तर याच्यासारखं समाजामध्ये काम करण्यासाठी कोणतंही चांगलं ठिकाण नाही. तर तुम्ही या आणि हे करा, ही माझी इच्छा आहे. करताना फक्त एक योग्य मार्गदर्शनाच्या म्हणजे एक कोणतरी असा व्यक्ती असावा की बाबा त्याचं मार्गदर्शन आपल्याला टप्प्याटप्प्यावरती प्रत्येक स्पर्धेच्या काळामध्ये आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन देऊन जाईल असा कोणताही एक व्यक्ती असावा आणि योग्य दिशेने वाटचाल व्हावी. एक मित्रपरिवार आणि एक हेल्दी कॉम्पिटिशन असणारा एक सर्कल असावा आणि अभ्यास करताना एक संदर्भ पुस्तके चांगल्या पद्धतीने राहावी. आणि PYQ मागच्या वर्षीचे, त्याच्या मागच्या वर्षीच्या, गेल्या 7-8-10 वर्षामध्ये जे काही क्वेश्चन झाले त्याचा जितका जास्त अभ्यास एकदा, दोनदा, तीनदा, चारदा जितका वेळ जास्त होईल तितका वेळ जास्त रिवाईज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजपर्यंत मी तेच केलेलं आहे की कोणतेही जास्त टेस्ट सिरीज तर होत्या, पण सगळ्यात जास्त फायदा हा आयोगाचे किंवा जे मागं पेपर झालेले आहेत त्याचा खूप जास्त फायदा होतो. कारण त्या प्रश्नांची जी जडणघडण असते तर त्याच धर्तीवर क्वेश्चन परत परत रिपीट म्हणजे तशा प्रकारचे होत असतात, तर याचा फायदा होत राहतो. तर ते पाहणं आणि त्या दृष्टीनं अभ्यास राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि खूप सारी पुस्तकं वाचण्यापेक्षा एक सिलेक्टिव्ह बुक लिस्ट खूप जास्त वेळा वाचणं फायदेशीर ठरतं. जसं की पॉलिटीमध्ये आमच्या फील्डमध्ये म्हणायला गेलं तर कोळंबे सरांचं मराठी माध्यमातनं आणि लक्ष्मीकांत सरांचं इंग्लिश माध्यमातून दोन्हीपैकी एक पुस्तक निवडावं. पण दुसरं पण आणि पुस्तक घेऊन वाचत बसण्यापेक्षा ठीक आहे तेच पुस्तक रिपीटेडली रिपीटेडली वाचणं आणि ते आत्मसात करणं हे कुठेतरी फायदेशीर होतं. हे मला सांगायचं आहे. आणि मी इंग्लिशमधून शिकलो, मी मराठीत शिकलो, मी गावाकडून आहे, मी शहरात शिकतोय, तर असं काही नाही. गावाकडच्या मुलांनी या फील्डमध्ये यावं. खूप चांगलं करिअर आहे आपल्यासाठी, खूप चांगली संधी आहे. न्यूनगंड कोणत्याही प्रकारचा न बाळगता काम करणं, तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही कोणत्याही शहरातल्या मुलांपेक्षा मागे नाही आहे हे तुम्हाला दाखवून देता येतं. आपल्या आईवडिलांच्या हातावरचे जे भेंडीचे भारे उचलून काम करून शेतातले जे हातावरचे फोड आहेत याची जाणीव आपल्याला झाली तर याच्यापेक्षा जास्त मोटिवेशन काही भेटू शकत नाही. तुम्ही या फील्डमध्ये काम करा, अभ्यास करा, खूप मोठं व्हा आणि यश मिळवा.